चंद्रपूर महानगरपालिकेतील महापौर पदाच्या निवडीची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात पोहोचली असून मनपा निवडणुकीनंतर सत्ता स्थापनेच्या हालचालींना चांगलाच वेग आला आहे. शहराच्या राजकारणात महत्त्वाची घडामोड घडण्याची चिन्हे दिसत असून आज भाजपच्या वतीने नागपूर येथील विभागीय कार्यालयात अप्पर आयुक्तांकडे अधिकृतपणे गटनोंदणी केली जाणार आहे. भाजपने यापूर्वीच आपला गट स्थापन केला असून गटनेताही निश्चित करण्यात आला आहे. त्यामुळे सत्ता स्थापनेच्या दृष्टीने भाजपची तयारी पूर्ण झाल्याचे मानले जात आहे. आजची गटनोंदणी ही महापौर निवडीसाठी अत्यंत महत्त्वाची पायरी ठरणार असून त्यानंतर महापौर पदासाठीचा मार्ग अधिकृतपणे मोकळा होईल. मनपा निवडणुकीच्या निकालानंतर शहरात सत्ता समीकरणांबाबत विविध राजकीय चर्चा रंगत होत्या. मात्र भाजपने संघटनात्मक पातळीवर जलद हालचाली करत सत्ता स्थापनेकडे निर्णायक पाऊल टाकले आहे. गटनोंदणी पूर्ण झाल्यानंतर महापौर पदाच्या निवडीची प्रक्रिया लवकरच पार पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर चंद्रपूरच्या राजकीय वर्तुळात उत्सुकता वाढली असून महापौर पद कोणाच्या गळ्यात पडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आगामी काळात मनपातील सत्ता समीकरण स्पष्ट होणार असून शहराच्या विकासाच्या दृष्टीने नव्या नेतृत्वाकडून मोठ्या अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत.
विभागीय आयुक्त नागपूर कार्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाचे 23 नगरसेवक आणि शिवसेनेचा एक असे 24 नगरसेवकांचा गट फॉर्म होत आहे. आम्ही नागपूर निघत आहे आणि आमचे गटनेते म्हणून श्री शेखर शेट्टी यांची निवड महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्षाने केली आहे आणि चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये 100% भारतीय जनता पक्षाचाच महापौर बनेल असे आमचे प्रयत्न आणि हे सुरू आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।